uddhav thackeray यांना सोडणे पडतायत महागात, शिंदे गटात जाऊन मिळत नाही काहीच, येणारी निवडणूक जिंकायची कशी, असे अनेक प्रश्न शिंदे गटात असलेले आमदार आणि खासदारांना पडू लागलेले आहेत. मित्रांनो, बातमी काय आहे जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. लोकसभेची निवडणूक आता रणधुमाळीमध्ये सुरू झालेली आहे आणि भारतीय जनता पक्षाचे तिकीट वाटपही सुरू झालेले आहे. मात्र शिंदे गटामध्ये धनुष्यबाण चिन्ह आणि शिवसेना नाव मिळूनही निवडून येण्याची शक्यता आपल्यालाच कमी वाटू लागली आहे, असे भारतीय जनता पक्षासोबत खासदार जाण्यास इच्छुक आहे. शिंदे गटातील खासदार मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांना हवे हातामध्ये कमळ, त्याचमुळे भारतीय जनता पक्षाचे मागे असल्याचं ते बोलून जात आहेत. तर दुसरीकडे मावळमध्ये श्रीरंग आप्पा बारणे जरी सोडून घेतले तर अजित पवार यांचे खंदे समर्थक संजोग वाघेरे यांनी हा लोकसभा मतदारसंघ पिंजून काढत uddhav thackeray यांची ताकद वाढलेली आहे. सरळ सरळ लढत होणारे या ठिकाणी uddhav thackeray यांच्याकडे आलेले संजय वाघेरे यांची ताकदही या मतदारसंघात भरपूर आहे. त्याचमुळे शिंदे गटात जाऊन गद्दारीचा शिक्का आपल्यावरती असून आपण निवडून येऊ की नाही याची शाश्वती वाटत नसल्यामुळे आता श्रीरंग आप्पा बारणे हे भारतीय जनता पक्षाच्या वाटेवर असल्याचं जोरदार राजकीय चर्चामध्ये उधाण आलेलं आहे. आपल्याला काय वाटतं, भाजपच्या तिकिटावर लढतील का? कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा.